हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? उद्यासाठीची तयारी करून ठेवते मी आता. मेथीची भाजी निवडते आणि उद्या आम्हाला जायचं आहे ना पाटणादेवीला, तर मस्त घरूनच आम्ही डबा बांधून घेऊन जाणार आहे. तर त्याच्यासाठी म्हटलं दशम्या करेल मस्त मेथीच्या, सोबत ठेचा आणि विचार चालू आहे की राजमा चावल करायचा बुवा असं. तर बघू आता, कारण सकाळी काय काय होतं त्याच्यावर पण आहे. तर चला मग बोलूया नंतर.
मी आज झोपल्यावर
रात्रभर मी राजमा भिजवून ठेवला होता. साधारण 8-10 तास राजमा भिजवला आहे छान. आणि त्याच्यानंतर स्वच्छ मी 2-3 पाण्याने धुवून घेतला पुन्हा. आणि मग 5 ते 6 शिट्ट्या येऊ दिल्या कुकरच्या, तोपर्यंत त्याला शिजवून घेतला. तेव्हा तो मस्त छान नरम होतो, नाहीतर मग कडकच राहून जातो. थोडंसं मीठ पण टाकलं होतं त्याच्यामध्ये शिजताना, म्हणजे मग तो राजमा जो आहे ना असं थोडंसं मिठाचा चांगला चविष्ट लागतो मग. रात्रीच मी मेथीची भाजी निवडून ठेवली होती आणि आता तिला आहे ना स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलं. तोपर्यंत आधी इकडं आता भात लावून देते, कारण मला राजमा चावल बनवायचा आहे आज. मागच्या वेळेला व्हिडिओमध्ये मी चावल दाखवला नव्हता, तर एका ताईंची कमेंट आलेली होती की तुम्ही नुसता राजमा दाखवला, चावल दाखवलाच नाही म्हणे. तर आता आज म्हटलं त्याला चावल पण दाखवते, म्हणजेच भात करायचा आहे मला सोबत. आता मेथीची भाजी छान बारीक कापून घेतली. तर इकडं मी घेतलं आहे गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि चटणी, मीठ, हळद, त्याच्यामध्ये ओवा आणि थोडंसं तेल पण टाकलेलं आहे कणिक मळताना. कणिक मळून ठेवून दिली मी साईडला, कारण थोडंसं ते मुरून जातं मग. आणि इकडं साईडला मला ठेचा पण बनवून घ्यायचा होता. मस्त लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि मिरच्या टाकून दिल्या, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून मग मिरच्या शेकलेल्या आहेत. मागच्या वेळेला कमेंट पण होती एका ताईंची की ठेचा कसा बनवला, तर मी ते पुढे सांगतेच. आणि इकडं आता कांदे पण कापून घेते आहे आपले राजमा वगैरेसाठी जी तयारी ना, टोमॅटो, कांदे, लसूण वगैरे, लसूण अद्रकची पेस्ट अशी तयारी करून ठेवते आता.
आता राजमा रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. आधी तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरं राई टाकून घेतलं आणि कांदा ना थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकून दिला. तुम्हाला वाटलं तर शेंगदाणे पण टाकू शकतात तुम्ही. आणि त्याच्यानंतर मग टोमॅटो टाकला. टोमॅटो लवकर छान नरम व्हायला पाहिजे म्हणून टोमॅटोमध्ये मीठ टाकून घेतलं आणि सगळे मसाले, गरम मसाला, धने पावडर, चटणी, काळा मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी असं सगळं टाकून घेतले मसाले. हळद टाकायची आहे आणि त्याच्यानंतर मग अजून पुन्हा छान परतून घेतलं. सगळे मसाल्याला आहे ना मस्त तेल सुटायला पाहिजे तोपर्यंत परतलं. आणि मग आपण आता ज्या शिट्ट्या घेतल्या होत्या 7-8 कुकरमध्ये राजमा शिजला आहे पा, छान नरम झालेला आहे. तर आता त्या फोडणीमध्ये आपण टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा मग छान अशी उकळी येऊ द्यायची 5 ते 7 मिनिटं आणि वरतून मस्त कोथिंबीर. झालं आहे मग आपल्या राजमाची रेसिपी. तसंच 4 पूळ करून तेल लावून मग अशी मी दशमी लाटत असते, कारण केव्हा आपण उशिरा खाल्ल्या ना प्रवासात वगैरे त्या मस्त नरम पण लागतात आणि छान म्हणजे तेल लावून शेकून घेते. आणि केशवचं इकडं चालू आहे पा गाडी पुसायचं काम, तर पुसत असतो तो रोज गाडी अशी थोडीफार, त्यांना मदत करत असतो. तर हे काम त्याच्या मागे लावून दिलेलं आहे. भारी वाटतं त्याला गाडी पुसताना, म्हणून मग स्वतःच म्हणतो तो की बुवा मी गाडी पुसेल असं म्हणून.
हां, तिथे खाली पुस नंबर प्लेटकडे. हां, काढ, बाजूला कर.
आणि माझ्या पण दशम्या झालेल्या आहेत तोपर्यंत. आणि आता म्हटलं किचन ओटा वगैरे आवरून घेते, भांडे वगैरे क्लीन करून घेते, कारण तिकडून प्रवासातून आलं की थकून बागून येऊ आणि तेव्हा ते पसारा पाहिल्यावर मग आपल्याला जास्त थकवा येऊन जातो अजून, आणि त्याच्यामुळे मग पटापट आवरून घेतलं मी. तर ठेचा कसा करता मी ते सांगते तुम्हाला. लसूण घेतला, त्याच्यामध्ये आपण ज्या भाजलेल्या मिरच्या होत्या ते आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ.
घेतो एवढं मोठं आपल्या दोन दोन वेळा असं टाळा असतो, सगळं पाणी उडून जातं हवाने आणि मग लावतो पूर्ण काहीच नसतं तेव्हा.
तर दशमीसोबत वगैरे असा साधा ठेचा आमच्याकडे करतात आणि असाच आवडतो आमच्याकडे. बऱ्याच वेळेला बेसन पिठातला, शेंगदाण्यामधला वगैरे असा पण करतो आपण, पण मग असंच जास्त करून केला जातो आमच्या इकडं खानदेशमध्ये.
त्यापेक्षा पहिलेच थोडंसं घ्यायचं ना. घेड. हा. हा, चालेल.
हा.
आणि आता झालेला आहे सगळा स्वयंपाक, तर म्हटलं डबा पण बांधून घेते. तर हा जो डबा आहे ना तो माझ्या सासऱ्यांचा आहे, त्यांनी घेतलेला आहे तो. 1500 त्याची किंमत आहे. खूप मोठा डबा आहे, त्याच्यासोबत 6 प्लेटी पण आहेत आणि 6 चमचे आहेत, 4 वाट्या आहेत. आणि म्हणजे जवळजवळ तो 10 लोकांचं जेवण त्याच्यात आरामात मातं असा तो मोठा डबा आहे. तुम्ही विचारतात ना अजून नंतर कुठून घेतला किंवा मग काय, आणि मला वाटतं तो कुठून घेतला त्यांनी ते विचारून मी नंतर सांगेल तुम्हाला. आता मला काही आठवत नाही कुठून घेतला असं. पण तुम्ही बघा एवढी कढईमधली भाजी सगळी त्या एका डब्यामध्ये मावून गेली. कुकरभर भात जो होता तो एका डब्यात मावला. आणि असं म्हणजे आपण 7-8 लोकांसाठी 10 लोकांसाठी त्याच्यामध्ये सगळं मावून जातं. आणि आमची कधीचीच हौस होती बरं का, हा डबा घेऊन कधी जाऊ पिकनिकला आणि असं याच्यासाठी वगैरे कधीचं माझ्या सासूबाईंचं पण चालू होतं की या डब्यासाठी एक ट्रिप काढवं <laughs> असं होतं चालू खूप दिवसाचं. तर आता त्या डब्याची बोनी झाली खूप, म्हणजे पहिल्यांदा कधीचा घेतलेला आहे तो. असं आम्ही जायचो वगैरे, पण मग ह्या डब्याचा काही वेळ पडला नाही, तसं असं झालं. तर आता म्हटलं चला हाच डबा घेऊन जाऊ आणि याची बोहणी करू म्हटलं, देवाच्या ठिकाणी जायचं आहे. तर असं तुम्ही पाहिलं ना आता सगळ्या दोघी डब्यांमध्ये मस्त दशम्या पण मावल्या. आणि जे 4 त्याच्यामध्ये वाट्या आहेत ना त्याच्यामध्ये चटणीसाठी वगैरे असतं, पण मग ते तिकडे दिसत आहेत ना तुम्हाला साईडला पा, तर मी काही त्याच्यात घेतलं नाही, मला वाटलं ते तिथं जेवणासाठी असतात की काय. ह्या बाकीचे जे डबे आहेत ना त्याच्यामध्ये घेतलं मी, एका याच्यात लोणचं घेतलं, ठेचा आणि शेंगदाण्याची चटणी दशमीसोबत खाण्यासाठी. तर आता सगळं आवरून झालं आहे माझं, डबा वगैरे पण पॅक करून झाला आहे, पाण्याच्या बॉटल पण भरून घेतल्या. आणि आता म्हटलं चला थोडंसं तयारी करून घेते, जास्त काही नाही पण मग एक डेलीची क्रीम, थोडंसं पावडर, फाउंडेशन थोडंसं असं करून घेतलं. साडी तर मी आधीच आंघोळ झाल्या झाल्या घालून घेतली होती, कारण मला माहिती होतं नंतर घाई होते. फक्त मग स्वयंपाक करताना मी रुमाल लावून घेतला होता, कारण साडी खराब होऊ नये म्हणून. आणि हा मी आता लिप बाम लावून घेते. तर हा मी मीशोवरून मागवला होता आणि खूप छान निघाला तो. रोज वापरते मी आणि मस्त आहे त्याचंवालं, पिगमेंटेड आहे असं छान. त्याची लिंक पण मी शेअर केली तुम्हाला मीशो हॉलच्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही जाऊन बघू शकता. आणि लिप बाम लावल्यानंतरच कधी पण लिपस्टिक लावायची, म्हणजे कसं होठ खराब होत नाही आपले. आणि पा तुम्ही मस्त चटई, पाण्याची बॉटल, जार वगैरे असं घेतलं आहे आम्ही, टिफिन आणि सगळं पॅक केल्यावर निघालो आहे आता जाण्यासाठी पाटणादेवीला. आणि सासूबाई माझ्या तिकडं होत्या त्यांच्या वडिलांच्या घरी, त्यांचे वडील ना इथंच राहतात बाबा अमळनेरमध्येच, तर तिकडून त्यांना पण घेतलं आणि मग आम्ही निघालो सगळेजण. कारण तुमच्या बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत असतात की सासूबाईंना का दाखवत नाही व्हिडिओमध्ये, मग सासऱ्यांना दाखवते तसं, कारण त्या इथं नाहीच होत्या काही दिवसापासून, अजून पण त्या तिकडंच, म्हणजे बाबांची तब्येत बरी नव्हती ना त्यांच्या वडिलांची, म्हणून ते तिकडं होते त्यांचं करण्यासाठी. तर मग मी कसं काय दाखवू शकते तुम्हाला असं आहे. तर पहा तुम्ही आता गाडी मस्त चालली आमची हायवेला, <laughs> विकी गाडी चालवत होता आणि इकडं आम्ही पण मस्तपैकी एन्जॉय करत होतो व्ह्यू बाहेरचा आजूबाजूचा.
एवढं येईल.
बघ रे मोर.
कुठे?
काळा मोर.
काळा मोर असतो का हो? काळा मोर बघा.
बाय कर त्याला. भाऊ होतो रे दोघं शांभू.
कोणती?
तुम्ही नेहमी घेता ना?
ते दोन गेलो होते आणि एक बारीक गेलो होता.
सहावार आहे काही? सहावार आहे म्हणे.
ही हिरवी मी पहिली पाहिली.
ही?
तिकडची.
नाही ग, मला हीच आवडली.
ही छान आहे ना. ही कितीची?
ते 400 रुपये.
400ची.
साडी पण तशी आहे ते.
बघू ना आई कोणती घेते ती.
चढवायची आत्रे आहेत त्या. हे अशा आत्रे आहेत.
मग थकला का गाडी चालवून? नाही का? मी तर थकते बघ त्या दिवशी तुम्हाला. बरोबर आहे ना? आणि आता पोचलो होतो आम्ही पाटणादेवी या ठिकाणी. तर तिथून देवीचं पूजेचं जे काही साहित्य होतं, माळा, नारळ आणि साडी वगैरे असं घेतलं आणि आता जात होतो दर्शनाला.
मा कर एकदा एकदा. माशा नाही ना ग?
नेहमी राहतो तो.
तर इकडं आलोय आम्ही आता पाटणादेवी इथलं हे मंदिर आहे पा, हेमाडपंथी मंदिर आहे. आणि असं आजूबाजूचा जो परिसर आहे ना तो खूप छान आहे, मस्त निसर्गरम्य असा. आणि हे आपले भाऊ, कसं आहे मग परिसर छान आहे ना?
मस्त आहे ना,
छान आहे, हिरवळ आहे मस्त सगळीकडे. फक्त वॉटरफॉल चालू पाहिजे होते, अजून मजा आलीच ती मग.
मजा आलीच ती मला.
हे आजूबाजूचं असं मध्ये मंदिरामध्ये शूट घ्यायला परमिशन नाही आहे म्हणून तिथं काही शूट नाही घेतलं.
घेतला होता मी.
मी घेऊन टाकला होता तरी. हां सर दाखवते पा तुम्हाला, मस्त हिरवळ आहे सगळीकडे.
इथून घे, इथून भाजी.
आणि हे इकडं मंदिर आहे पा पाटणा देवीचं. हा परिसर असा.
एवढं पाणी आलं होतं मागच्या घरी आपल्या.
याच्यापेक्षा जास्त होता केशव.
आता जेवणाला बसायचंय का?
हो
अय खेकडा नाही ना रे खरं
लगेच का वेळ आहे अजून?
बघू ना आता आजी बाबा काय म्हणतात. इकडे बघणार आहे केशव.
मामा, खेकडा नाही ना खरं मध्ये.
किती छान वाटतंय नेचरमध्ये.
पाण्यामध्ये ते खाल्लं
तुमचा घेऊ का व्हिडिओ? या ना होता तो बता.
दगडाला
वाहतं पाणी आहे.
दर्शन घेऊन झालं आणि मंदिराच्या अगदी बाजूलाच हा छोटासा ओढा आहे ना, तिथं मुलांनी थोडंसं खेळले, ते मस्ती केली आणि मग आम्ही निघालो. जेवण पण करायचं होतं आणि त्याच्यानंतर म्हटलं चांगली जागा शोधतो आणि मग जेवण वगैरे करतो. इकडे बाहेर निघालो तोपर्यंत पाऊस सुरू झाला. मग आम्ही थोडा वेळ तसेच थांबून गेलो आणि थोड्या वेळानंतर मग पाऊस थोडासा कमी झाला. त्याच्यानंतर मग आम्ही म्हटलं चला आता थोडं रिमझिम पावसामध्ये आपण जेवण करू शकतो.
इतना बड़ा डब्बा. अबे उधर भी जाने का है ना, उधर का भी लेने का है. माकड. ओय मम्मी.
इथं पाऊस आला तर.
ए भाऊ, पाय खूप खराब आहेत तुझे दादा. असे पाय कर. तुला सांगितलं ना, या लाकूडला घास, असं या लाकूडला घास.
पहिले पाय झटकून घे जो.
थोडं टाका, टाक थोडं थोडं.
मग घरचा कॅमेरा.
मी घरची कॅमेरा गेले.
चांगली का भाजी?
भाजी पण दस पण.
मी घरची कॅमेरा गेले.
ते लोक प्रसाद नको देऊ.
माकड.
आणि सांभाळून ठेवा, प्रसाद उचलून घेऊन जाणार.
पप्पा, ते माकडनी माकड पाहून असं केलं बा.
तुला ओळखीचा आहे तो, म्हणून करतोय तसं तो.
कराय, तू पण कर ना त्याला.
प्रसाद ठेवून घे बाप्पा.
बाजू तोंड कर ना ग.
आपल्या जवळ जे आलं असतं ते एवढं जवळ. बस ग बस, जास्त.
बघ बघ. पप्पा, याला IPL मध्ये जायला पाहिजे.
छान निसर्गाच्या सान्निध्यात आमचे जेवणं झाले. खूप मस्त वनभोजन केल्यासारखं असं वाटलं आणि जे आपण घरून जेवण बांधून घेऊन गेलो होतो ना, ते अजून जास्त चविष्ट लागत होतं. इकडं निसर्गामध्ये जेवल्यावर मस्त थंड वातावरण, आजूबाजूला सगळी हिरवळ आणि मुलं पा इकडं आलेत. मस्त ओढा आहे ना इकडं, तर तिथं आम्ही थोडा वेळ खेळलो छान.
छान आमचे जेवणं झाले आणि त्याच्यानंतर बसलो होतो आम्ही जरा वेळ निवांत. मग त्याच्यानंतर इकडे आलेलो आहे. पहा, इथं किती छान असं पाणी आहे एकदम मस्त आणि मुलं मस्त खेळून राहिले इकडे आरामात. आणि सगळा जो व्ह्यू आहे ना तो दाखवते मी तुम्हाला. पहा, हे पहा. केशव, कृष्णा,
मला याचं काहीतरी करून दे का, पूर्ण ओला होऊन जाईल. ओय, ओय, दोन डबे खाल्ले मम्मा.
विकी, हाय. हो, मस्त निसर्गरम्य असं वातावरण आणि फक्त पाण्याचा आवाज येतो इकडं मस्त छान असं. खूप भारी वाटतंय. बसू का तिकडं?
मग पाणी चांगलं नाही भेटत. अगं दिसतंय साप तुला. किती सडक वर वर.
काय?
400 रुपये स्क्वेअर फूट बाजूला.
तिकडे बघ ना, देवाला फेकला तो पूर्ण.
बापरे.
किती वर कसं आहे मागून
केशव.
ए श्री, ए श्री.
असं खूप वेळ आम्ही खेळलो आणि त्याच्यानंतर मग निघालो आपल्या घरी येण्याच्या प्रवासाला. एका ठिकाणी गाडी थांबवली, मस्त चहा पण घेतला आम्ही आणि मग निघालो पुढच्या प्रवासाला. असा होता मंडळी आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर पण करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कमेंटसुद्धा करा. चला मग भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. बाय.